लपवून ठेवले ना.
हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. आज आहे गुरुवार. आज काल तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो 2-3 दिवस आधीचा होता आणि एडिट करून सगळं अपलोड करून वगैरे या सगळ्या गोष्टींसाठी वेळच मिळत नव्हता, कारण घरात बाळ, मम्मी वगैरे तर त्यांच्यासोबतच पूर्ण जास्त वेळ स्पेंड केला. त्याच्यामुळे व्लॉग्स पण अगदीच मी 10 मिनिटाचे बनवले होते, म्हणजे जेवढं वाटते तेवढंच थोडं, कारण आपल्याला दररोज म्हणजे व्हिडिओ आपले बघणारे खूप असे फॅमिली मेंबर्स आहेत की तू टाकत राहा दररोज व्हिडिओ, आणि काही ना काहीतरी व्हिडिओमधून एखादा छोटासा जो मेसेज आहे तो देण्याचा प्रयत्न करतेच मी. चला, आज गुरुवार, उद्या शुक्रवारी सकाळी राजश्री मम्मी गावी चाललेली आहेत. राजश्रीला आणि बाळाला ड्रेस घ्यायचा आहे, तर त्यासाठी मला जायचं आहे, कारण पहिल्यांदाच राजनंदिनी घरी आले, सो काहीतरी घ्यायचं आहेच. आणि राजश्री डिलिव्हरी झाल्यानंतर पहिल्यांदा आली म्हणून तिच्यासाठी पण, ह्याच्या आधी मला वाटतं दिले काय गं मी, तसे दिले मी भरपूर, पण त्यासाठी आणि मग त्याच्यासाठी चालले आणि काहीतरी थोडंसं खाऊ वगैरे द्यायचं गावी. ताई पण येणार आहेत आज हे करी रोडवरून ताई, परत अजून माझ्या चुलत नंदुबाई वगैरे येणार आहेत. तर ते झाल्यानंतर बाहेर बाजारात जाऊन येते.
कोण आहे का ते?
आज भरपूर आलेत म्हणत
पाहुणे झाले ते, त्याला झोपटून झोपटून बघून बघायला तर झोपना ते.
आज सगळीकडे दिसायला लागलेत म्हणत असतील. अगं बाई, तुझी मम्मी नाहीये.
अगं बाई, आईशीचा मुकडा दिसायलाय तो.
नाहीये मम्मी ती. कशाला पाहिजे मम्मी? जा म्हणा तू गावी चल.
ते बाबा बोलवायला, ते बघ बाबा.
जा तू गावी.
बाबाकडे बघ, बाबा ते बघ, बाबा बोलवायला ते बघ, ते बघ कोण ते? आय कर, आय कर, हाय. कोण आहे ते? माऊ कोण आहे माऊ?
कोणी शिकवलंय तिला टाळ्या वाजवायचं?
एक दिवस शिकवलेलं यायच्या आधी असं असं, त्या दिवशी नाही हे केली.
तू ते सकाळी जाणार आहेस हा?
सकाळी 8 वाजता.
सकाळी कुठल्या ट्रेन काय?
गाडी केली.
तुम्ही जाणार आहेस?
दाजी पण नाही, दाजीने पाठवली गाडी. आज रात्री तो येणार, सकाळ रात्री 4 वाजता काहीतरी पोहोचेल तो, 3-4 वाजता. मग गाडीतच झोपतो म्हणा लागले 4 तास. सामान जास्त आहे.
डिशूम, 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 डिशूम. मी बी सरकालोय, तू बी सरकाली. अरे वा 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 वा, अरे वा वा वा.
त्याच्यानंतर राजश्री आणि मी दोघीच बाहेर गेलो होतो राजनंदिनीला झोपवून, आणि आल्यानंतर ती उठलेली दिसली, मम्मीसोबत खेळत होती. आम्ही आल्यानंतर मग आमच्या दोघींच्या पण मागे लागली. हे छान ड्रेसेस मला राजनंदिनीसाठी मिळाले. इथे जवळच एक दुकान आहे. खूप लोक तुम्ही विचारता की कुर्ते वगैरे तुझे कुठून असतात, जर तू लोकल शॉपमध्ये घेतेस तर कांजूरमध्ये एक छान दुकान आहे, तिथे अपडेटेड कलेक्शन असतं. तर कधी वेळ मिळालाच तर त्यांची जी रिक्वेस्ट आहे की त्यांनी माझ्या चॅनलमध्ये त्यांचं कलेक्शन दाखवावं, तर तीही मी पूर्ण करेन लवकरच, मे बी नेक्स्ट वीकमध्येच करेन.
तर हा राजश्रीसाठी ड्रेस घेतला. दरवेळी मम्मी आमची आम्ही काहीतरी असं आणलं तर व्यवस्थित बघते का हाय छान आहे, फिरता कलर आहे, सगळं पूर्ण तिचं असतं. पण आज खूप दिवसानंतर तिचं हे मला ऐकायला मिळालं. तर ती बघत होती की ड्रेस कसा आहे किंवा काय कापड आहे वगैरे, किंवा काही आणलं तरी तिचं असतं ते. तर ते थोडंसं खूप दिवसानंतर असं हे बघायला मिळालं मला. आणि उद्याची तयारी पण सगळी करायची, तर लवकर निघायचं आहे त्याच्यामुळे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बुम बुम बुम, जय श्रीराम. जुंजू बाळा सोन्याचा बाळा, ये रे माझ्या पिल्ल्या, ये रे माझ्या सुशिल्या. उद्या माझी पिल्लू गावाकडे जातय, थोंगुली आमची गावाकडे जाते. का करते माझं बाबुड?
चेंज केली.
टिंग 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 टिंग. कटू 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 कटू
तिला तो पिशवी तिचं सगळं हे घ्यायला
दुम दुम.
नाही
मम्मीला सांग, मम्मी मी इथे राहतो माऊ बरोबर, हां तू जा कोल्हापूरला, मी दुधाची बाटली एक माऊ आणून देते इथे, मी ती पितो आणि दादाबरोबर राहतो. हे आरू दादा, हां आरू दादा, हां आरू दादाची पप्पी घे. अगं माझं चकोल दादा बी पाहिजे. हां मम्मीला आणि आईला पाठवूया उद्या. हां तू राहू उद्या. हां असं असंच करूया आपण, असं असं असंच करूया, असं असं करूया, असं करूया. हां हां आणि असं असं मारूया, असं कोचूया आपण. हां असं असंच करूया, हां असं असंच करूया, असं असंच करूया आपण. तू राहणार? टाटा कर मम्माला, मम्माला टाटा कर इकडं. हां टाळी दे, टाळी दे, इथं हातावर टाळी दे. ए इथं इथं असं हातावर टाळी दे, ए टाळी दे इथं हातावर मार, हातावर.
काय दे.
हा आता उद्या मी काय करायचं? हे हे राहू दे, जा. हे पार्सल राहू दे, तुम्ही बाकीचे जावा सगळे.
नहीं हो सकता.
हे एकच राहू दे, बाकी काय नको तुमचं, जा. मग इकडे
नाही नाही लावूच.
एक, दोन, तीन, तीनच होतात रे ताई इकडे.
सकाळी बरोबर 9 वाजता ह्या दोघीही निघाल्या, कारण लवकर निघाल्या तर ट्रॅफिक भेटणार नाही आणि व्यवस्थित जाऊन पोहोचतील. मला राजनंदिनीला सोडावं असं वाटतच नव्हतं. आणि काय माहीत 8 दिवस कसे गेले, खूप छान गेले. सकाळी उठणं तिचं हे वगैरे, आरव आणि मी दोघांनाही सवय झाली होती याची.
टाटा पिल्लू, बाय बाय, परत भेटू आपण. हां मम्मा तेन, मम्मा तेन जाऊ देत, जाऊ देत मम्मा तेन. टाटा कर मम्माला. जाते बघ,
ये पिल्लू.
ते तिकडं येतं होतं, त्याला कळालंय गाडीत बसलेत. Bye bye Chhakuli, bye bye, bye bye करा पिलू. बाय बाय कसं करायचं? सोना, सोना, चला चला, बाय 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 कर की सोडतच नाही बाय केल्याशिवाय. बाय बाय, पोहोचल्यावर फोन करा. येणार येणार. <laughs> चलो बाय बाय बाय, जय श्रीराम, बाय बाय. 5:30 वाजले. मम्मी आणि राजश्री गावी जाऊन पोहोचल्यासुद्धा. सकाळी 9 वाजता बरोबर निघालेल्या. मध्येच गाडीची बॅटरी काहीतरी इश्यू झाला म्हणा लागला तो, तर ड्रायव्हर. आणि त्याच्यानंतर मग तिथेच मी एक समाजसेविका आहेत मोनिका डांटस म्हणून, मागच्या वर्षी त्यांच्या घरी मी गेले होते बेळगाव येथे, तर त्या पण इथेच राहतात. मग त्यांनी मम्मीला भेटायची इच्छा बोलून दाखवली होती की जाता जाताना फक्त मम्मीला यायला सांग, नवी मुंबईच्या इथे थांबतात. तर नशिबाने त्या तिथे गेल्या आणि तिथेच कारच्या बॅटरीला काहीतरी झालं होतं, पण ते पण ओके झालं. त्यामुळे 11:15 11:30च्या दरम्यान ते तिथून निघाल्या. कालच्या व्हिडिओमध्ये छोटासा एक भाग मी मम्मीच्या म्हणजे मम्मी इमोशनल झाली होती तो दाखवला होता. खरं तर व्हिडिओ एडिट करताना माझ्या डोक्यात असं होतं की ते दाखवू की नको, कारण आम्ही सडनली व्हिडिओ शूट करत होते, अशा ह्या वगैरे गोष्टी असं सगळ्या अशा नॉर्मल असं जे आहे ते सगळं करत होते. आणि अचानक ती म्हणजे आमचं कसं चालू होतं की मंगळसूत्राचं नेमकं काय करायचं. मग ती म्हणा लागली की मी म्हटलं मम्मी काळेमणी ठेवते आणि इथे पेंडंट ठेवते तुला काहीतरी एक छोटंसं. हा पण बोलली ते, पण नंतर म्हणा लागले की नको, असं कोणीतरी बघितलं की डिरेक्टली पहिले गळ्याकडे बघतात, नंतर मग तोंडाकडे बघतात आणि ते कसं तरी वाटतं बाई. आता एवढे वर्ष तिनं संसार केला की कोणी काही बोलू नये म्हणून सगळ्या. आणि आता ह्याच्या पुढे पण तिचं असं आहे की आपल्या कुठल्या गोष्टींनी कोणी काही बोलू नये, आणि त्यामुळे ती काढून देत होती तसं. आणि आम्ही असंच कॅमेरा फिरवत आणि एकदम ती इमोशनल झाली. नंतर तो कट केला भाग मी लगेच.
एक कमेंट आली की मम्मी जेव्हा आली होती, कारण मी काही कमेंट बघितल्या नव्हत्या 2-3 दिवसामधला, शक्यतो जास्त वेळ घरी होता माझा द्यायचा. आणि त्यामध्ये असं होतं की नवरा मरून 1 महिना झाला नाही तरी पण ड्रेस घातले. म्हणजे येताना तिनं कन्व्हिनियंट पडतं, 12 तासांचा प्रवास येताना आणि साडीपेक्षा ड्रेस, आणि ती नेहमीच ड्रेस घालते. माझी इतकी डोक्यात तिडीक गेली की बायका एक अशा आहेत ना, म्हणजे मी इतके वेळा माझ्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही तुमच्या बहिणीला, आईला, शेजारणीला, मैत्रिणीला, भावजईला, नंदेला, जावेला सपोर्ट करता, काही इमोशनल असू देत किंवा फायनान्शियल असू देत किंवा कुठलाही सपोर्ट, भावनिक असू देत, ते एखादं ट्राय करत असेल काम करण्याचं, काहीतरी पुढे जाण्याचं, तेव्हा खऱ्या अर्थाने बाई पण भारी देवा म्हणता येईल. हे कितीदा तरी मी सांगितलेलं आहे. पण काही बायकांना इतका त्रास का होतो काय माहीत नाही. ते इतकं वाईट वाटलं, मी तिला स्पष्ट शब्दात सुनावलं, म्हटलं परत इथे मेसेज करायला, कमेंट करायला यायचं नाही, असे विचार का ठेवता म्हटलं की हे झालं नाही म्हणून. म्हणून मी मम्मीला शक्यतो टाळलं मोबाईल व्हिडिओमध्ये दाखवणं. तिचं असं म्हणणं होतं की म्हणजे आम्हाला काही त्रासच होत नाही, म्हणजे रडून दाखवलं. मी गेल्यानंतर, पप्पा गेल्यानंतर सुद्धा जो व्हिडिओ बनवला त्यामध्ये सुद्धा मी रडले नाही, कारण आधी आम्ही रडून रडून सांगण्यापेक्षा ते कुणाला असं वाटू नये की हां यांनी सिम्पथी गेन करतात. त्याच्यानंतर ज्या पप्पांच्या चांगल्या आठवणी होत्या त्या आम्ही शेअर केल्या, त्याही काही लोकांनी कमेंटमध्ये टाकलं, कारण ते मला, मी शक्यतो मनाला हे करूनच ठरवते की काही बाबतीमध्ये माझ्या कमेंट सेक्शनमध्ये असंही निगेटिव्ह कमेंट्स ना काही लोकांना पटणार नाही आणि त्या मतांचा देखील मी आदर करते, कारण काही लोकांच्या घरी असेच काहीतरी हे असतात स्टार्टिंगपासून की काही गोष्टी त्यांच्या घरी इतक्या पुढारलेल्या नाही आहेत. पण मी जसं म्हटलं की ह्या गोष्टीतून बाहेर पडणं गरजेचं आहे. मम्मी जसं मी म्हटलं की अचानकच तिला काही काही गोष्टी आठवतात, अचानकच ती एकदम भावनिक होते आणि ह्या गोष्टी विसरणं खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा अशी एखादी स्त्री म्हणते ना, तर खरंच राग आलेला त्या बाईचा मला. आणि म्हणून मी काल दाखवलं की तिलाही त्रास होतो, त्यामुळे कमेंट करताना खूप विचारपूर्वक कमेंट करायचा, कारण माझी आईसुद्धा ते कमेंट वाचते ज्या व्हिडिओ खालच्या असतात, म्हणून तिला घेणं मी शक्यतो टाळलं. थोडं थोडंसं झलक तिची दिसलेली आहे, त्यामुळे कालचा तो जो भाग होता पूर्ण कट केला मी. आम्ही बाकीचं शूट करतो आणि ती एकदम रडायला लागल्यानंतर मी तिला मोबाईल लगेच शूट बंद केलं. ते इतकं त्रासदायक होतं आमच्यासाठी पण, तिच्यासाठी पण ते खूप त्रासदायक होतं. आणि तो मी म्हटलं राहू देत की ही गोष्ट जी आहे ना, ही त्रास होते आम्हाला सुद्धा. लोकांना बघणाऱ्याला कधी कधी जे आमच्या लोकांचे आम्हाला फॉलो करतायत कंटिन्युअसली किंवा आपले व्लॉग्स बघतात, House Queen family member ज्या मला आधीपासून बघतात त्या कंटिन्युअसली त्यांचा सपोर्ट तर मला आहेच. पण काही काही अशाही आहेत बायका की मुद्दामून काहीतरी खोड काढायची, मुद्दामून काहीतरी बोलायचं, समोरच्याच्या मनाचा विचार करायचा नाही की त्याला काय वाटेल काय नाही काय असेल, तर हेही त्रास होतो. म्हणून ती मी छोटीशी एक मला वाटते 30 सेकंड असेल मे बी, तर ती क्लिप ॲड केली की काही काही लोकांना बघितल्यानंतरच समजते की हां ह्यांना त्रास होतोय. काही काही लोक असं समजून घेतात की हां ह्यांना त्रास होतोय, तरीही लोकं स्वतः मूव्ह ऑन करायचा प्रयत्न करतात. पण काहींना ना बघितल्यानंतर तरी शांतता मिळेल आणि बोलायचे बंद होतील, म्हणून मी ते टाकलं होतं.
ॲक्च्युअलमध्ये, कारण ते खूप त्रास करून घेते मम्मी. त्यामुळे शक्यतो तुम्ही माझ्या कॉन्टेंटवरती माझ्या कमेंट सेक्शनमध्ये बोला, मी त्यांना बरोबर उत्तरं देते सगळे. पटलं तर पटलं म्हणून सांगते, नाही पटलं तर नाही म्हटलं म्हणून सांगते. पण फॅमिली किंवा ह्या गोष्टीवरती जाऊ नका, कारण प्रत्येकाची फॅमिली प्रत्येकासाठी एक वीक पॉईंट असतो. आणि मर्यादा पाळून कमेंट करत जा प्रत्येक गोष्टीचा, कारण मी ही एका गोष्टीपर्यंत सहन करते. प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी असं तुम्ही म्हणू नका की हा कमेंट करायचा आमचा अधिकार आहे किंवा हे आहे, आम्हाला कोणी काही बोलू शकत नाही. बोलू शकतं, होऊ शकतं, त्याच्यावरती सुद्धा खूप गोष्टी होऊ शकतात, जर माहीत नसेल तर जाणून घ्या. पण शक्यतो अशा गोष्टी नका करू, कारण आपल्यामुळे कोणाचं तरी मन दुखावते ही खूप मोठी गोष्ट आहे. एखाद्याचा तळतळाट किंवा एखाद्याचा त्रास, एखाद्याचे अश्रू नका तुम्ही स्वतःवरती ओढून घेऊ. त्यामुळे माझ्या कमेंट सेक्शनमध्ये बाकी मी कोण काय करते याच्याकडे लक्ष देतच नाही, कारण मला तेवढा वेळही मिळत नाही. पण ही जेव्हा कमेंट आली तेव्हा खूप जणींना तसं वाटलं, त्याच्यामुळे मी ती गोष्ट ॲड केली. असं समजून घ्या प्लीज. आणि माझी खूप विनंती आहे की ह्या आमच्या सिच्युएशनमध्ये आम्हाला समजून घ्या. शक्यतो आम्ही बाहेर पडतोय, मी रुळावरती माझं काम करण्याचा प्रयत्न करते. ह्यामध्ये सुद्धा खूप जणींना प्रॉब्लेम आहे की हा आत्ताच का व्हिडिओ केले हे वगैरे. मी माझं काम करायचा प्रयत्न करते, राजश्री करते, विनू त्याच्या कामावरती गेलेला. आम्हाला सगळ्यांना या गोष्टीपासून ओव्हरकम व्हायचं आहे. बाकी कुणाच्या मनात काय जाते आम्ही विचारच करत नाही, कारण मला तरी माझी फॅमिली काय विचार करते किंवा माझे जवळचे लोकं काय विचार करतात याच्यानेच फरक पडतो. बाकी कोण काय विचार करते काहीच फरक पडत नाही. कारण का माहीत आहे की मला ओळखणारी लोकच माझ्याविषयी मतं बनवू शकतात. मला जे ओळखतच नाही, जे फक्त एका कॉन्टेंटवरून करतात त्याच्याशी फरक पडत नाही. पण शेवटी मला जेव्हा माझ्या आईबद्दल बोललं जातं ना एखाद्या कमेंट सेक्शनमध्ये की अशा वेळी जेव्हा एक ही कमेंट आली तेव्हा फार राग आला होता. म्हणून मी म्हटलं की ठीक आहे, ह्याच्यावरती उत्तर देणं गरजेचं आहे. आणि आज म्हणजे आता जाऊन पोचला तर 5:30 वाजले. आता आरवला आणायला चाललेले आहे मी, वेळ झाला आहे त्याच्या स्कूल सुटण्याचा. सो त्याला घेऊन येते अगोदर जाऊन. बरोबर 10:15 आणि आरव तर झोपलेला आहे, मी पण झोपते. राजनंदिनीची खूप आठवण येत होती, तर मगाशी मी व्हिडिओ कॉल केला आणि व्हिडिओ कॉलवरती ती म्हणजे तिचं आता थोडं थोडंसं तिला भरवणं सुरू आहे. तर मग पेन्स की काहीतरी भरवत होती ती आणि तिने ओळखून लगेच ते तिचे एक्सप्रेशन्स आहेत ना तसे दिले. मला अजिबात करमत नव्हतं, म्हणजे असं वाटत होतं ना की म्हणजे ती तिचं ते वावर घरातलं हे वगैरे. आरव लहान असताना पण असाच होता आणि राजनंदिनी पण अशीच आहे. तर मग आता काय बघू, मम्मी त्यांनी वगैरे जाऊन पोहोचले, जसं मी म्हटलं की व्यवस्थित जाऊन पोहोचले ते लोक आता. आणि मम्मी आता थोडे दिवस तिथे राहील आणि नंतर मग जाईल कोवाडला. तर मग सचिन आणि बाबा गावी आहेत, ज्यांनी कोणी मागचे काही ब्लॉग्स बघितले नसतील तर मी सांगते. गावच्या घराचं काम सुरू केलेलं आहे, तर मग ते दोघेही तिकडे गेलेले आहेत. सचिननी 8 दिवस सुट्टी काढली होती आणि बाकी म्हणजे आमच्या जी चुलते आहेत त्यांचं पण सगळ्यांचीच कामं सुरू आहेत आता तिथं जवळपास जे आमचे काका वगैरे आहेत, म्हणजे माझे सासरे वगैरे, चुलत सासरे, तर सगळ्यांच्याच घराची कामं सुरू झालेली आहेत. यात्रा आहे त्याच्यामुळे, म्हणजे लक्ष्मी दी 17 ते 18 वर्षांनी बसते, त्याच्यासाठी जे एप्रिल 30 1 मेला आहे त्याच्यासाठी.
मग आरवच्या शाळा एक दिवस पण चुकवू शकत नाही आहे सध्या, त्यामुळे त्याच्यासोबत थांबणं कोण ना कोणतरी गरजेचं आहे. शाळा चुकून जमणार नाहीच. आता टीचरनी स्ट्रिक्टली वॉर्निंग दिले की एकही दिवस सुट्टी मिळणार नाही म्हणून. मग त्यासाठी ठीक आहे म्हटलं. तरी पण ताईंच्या घराच्या वास्तुशांती पुढच्या महिन्यात आहे, ती नशीब त्यांनी शनिवारीच ठरवत, मग एखाद दिवशी देतात ते बघूया तेव्हा सुट्टी. मग आता सचिन येणार आहेत, उद्या बसतील ते, रविवारी सकाळी इकडे येतील असं ते तरी बोललेत, बघूया आता काय काय. चला तर मग आजचा व्हिडिओ जो आहे तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला <laughs> लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम हे असंच राहू द्या. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत आपण, तोपर्यंत बाय बाय.